आणि याच संदर्भात बारामतीच्या बदललेल्या राजकीय समीकरणांचा एक स्पेशल रिपोर्ट पाहूया.
घरातच मंत्रिपदासाठी खासदारकी, बारामतीवर वर्चस्वासाठी नवी खेळी. सुनेत्रा पवारांना मंत्रिपद मिळणार? Baramati लोकसभेतील पराभवानंतर सुनेत्रा पवारांना अजित पवारांच्या राष्ट्रवादीनं थेट Rajya Sabha वर पाठवलं. त्यामुळे अजित पवारांच्या राष्ट्रवादीच्या वाट्याला येणारं मंत्रिपद आता सुनेत्रा पवारांना मिळणार अशा चर्चांना उधाण आलंय. राष्ट्रवादीत फूट पडल्यानंतर Supriya Sule विरुद्ध Sunetra Pawar ही बारामतीची लढत काका पुतण्यानं प्रतिष्ठेची केली होती. यामध्ये सुप्रिया सुळेंनी बाजी मारली. हा अजित पवारांना मोठा धक्का मानला जातोय. त्यामुळे अजितदादांनी पुन्हा एकदा बारामतीवर लक्ष केंद्रित करण्यासाठी Rajya Sabha ची खेळी खेळल्याचं बोललं जात आहे. पक्षावर पकड ठेवण्यासाठी केंद्रात Sunetra Pawar आणि राज्यात स्वतः Ajit Pawar ही रणनीती असल्याचं बोललं जात आहे. पराभवानंतर बारामतीवर वर्चस्व ठेवण्यासाठी सुनेत्रा पवारांना खासदारकी देण्यात आली आहे. राष्ट्रवादीच्या वाट्याला येणारं मंत्रिपद सुनेत्रा पवारांच्या माध्यमातून घरातच ठेवता येणार आहे. मंत्रिपदाच्या माध्यमातून भरघोस निधी आणून बारामतीवर वर्चस्व ठेवण्याचा प्रयत्न असेल. आगामी विधानसभा निवडणूक डोळ्यासमोर ठेवून दादांची ही रणनीती आहे. Supriya Sule आणि Sharad Pawar आंच्या खासदार निधीला उत्तर देण्याचा हा प्रयत्न असेल. खुद्द बारामतीतच सुनेत्रा पवारांचा पराभव झाल्यानं Ajit Pawar खडबडून जागे झाले. त्यातच Sharad Pawar आंनी शहर आणि तालुक्यात दौरा सुरू करून रणशिंग फुंकलंय. तर युगेंद्र पवारांनीही काका Ajit Pawar यांना आव्हान देण्याची तयारी सुरू केली आहे. त्यामुळे सुनेत्रा पवारांच्या पराभवानंतर निराश झालेल्या कार्यकर्त्यांमध्ये उत्साह निर्माण करण्यासाठी Rajya Sabha वर बिनविरोध पाठवण्यात आलंय. त्यामुळे आता सुनेत्रा पवारांचा केंद्रीय मंत्रिमंडळात समावेश होणार का आणि मंत्रिपद मिळालं तर त्याचा विधानसभेसाठी फायदा होणार का हे पाहणं देखील महत्त्वाचं ठरणार आहे. Bureau report, Saam TV news.